मी सांगतो, पाच वेळा मृत्यूच्या दारातून परत आलेला मी माणूस आहे. मृत्यूला मी घाबरत नाही. आणि ते कोण कोण कुठला दीड दमडीचा गुंड त्याला म्हणावं, फोटोला हार घालायचा असेल तर तुझ्यात काय दम असेल तर माझ्या फोटोला हार घालून दाखव, बघू काय होतंय ते. परंतु माझ्या कार्यकर्त्याच्या केसाला जरी धक्का लावला तर त्याला तर सोडणार नाहीच, पण त्याच्या मागे जो कोणी आहे त्यालाही सोडणार नाही, हेही तुम्हाला सांगतो. आणि म्हणून काल खरं तर आव्हाड यांच्याकडनं दिलगिरी व्यक्त करण्यासाठी खास दूत आलेला होता, म्हणून मी संयमानं घेतलेला आहे, नाहीतर हे प्रकरण त्याच्यापेक्षा जास्त धावा धसाला लावलेलं असतं. आणि आजही तुम्हाला सांगतो, निर्भयपणानं तुम्हाला मत कोराणे त्यांना द्यायचं असेल द्या, अण्णा शेट्टींना द्यायचं असेल तर द्या, नाही द्यायचं असेल तरीसुद्धा तुम्ही का देत नाही असं मी तुम्हाला विचारणार नाही, कारण लोकशाहीनं तुम्हाला दिलेला तो अधिकार आहे आणि त्याच्यामध्ये कुणी डावाडाव करण्याचा कुणाला अधिकार नाही आहे. त्यामुळं तुम्ही ठरवा या लोकांना, या सामान्य लोकांना मत द्यायचं काय नाही द्यायचं. परंतु तुम्ही प्रचारच करायचा नाही, तुम्ही अर्जच काढून घ्या असं सांगायला काही मोगलाई आहे का इथं? अजिबात हे खपवून आम्ही घेणार नाही, हे सांगायला मी आलेलो आहे. आणि तुम्हाला मी सांगतो की तुम्हा भगिनीनो, तुम्हाला मी खास करून सांगतो, मला वाटतंय पा पंधरा सोळा वर्षापूर्वी याच भागातल्या भगिनींनी एका गुंडाला दगडानं ठेचून ठेचून ठार केलेलं होतं, आठवतं का तुम्हाला? याच तारदाळमधल्या भगिनीने आझादनगरमध्ये, इथं शेजारीच आहे ते, आहे की नाही?
आझादनगरमध्ये. हो, आझाद इथं लागून.
काय झालं, त्यातल्या किती बायकांना शिक्षा झाली?
कोणालाच नाही.
हा झाली? हा, हे लक्षात घ्या, अन्यायाच्या विरोधात लढत असताना कळत न कळतपणे कायद्याचा.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.